नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता आठवी यामधील जी स्पर्धा परीक्षा असते त्यामधील मार्गदर्शिका यातील गणित विषयावरची <clears throat> जे सराव संच आहेत त्याचा अभ्यास करत आहोत. त्यावरील जे घटक आहेत, उपघटक आहेत त्याचा अभ्यास करत आहोत. तर <clears throat> यामध्ये बघा, आपण उपघटक एक पॉईंट दोन परिमेय संख्या व त्यावरील क्रिया याचा अभ्यास या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता आपल्याला माहीतच आहे की नैसर्गिक संख्यांचा समूह म्हणजे काय असतो, पूर्ण संख्यांचा समूह, पूर्णांक संख्यांचा समूह, हे सगळे आपण ज्या वेळेला आपण संख्या हा घटक अभ्यासायला घेतला तेव्हाच त्याचा आपण थोडीशी माहिती करून घेतलेली आहे. आता नैसर्गिक संख्यांचा समूह काय असतो, तर एक दोन तीन चार पाच सहा सात अशा असंख्य अगणित संख्या म्हणजे नैसर्गिक संख्या. पूर्ण संख्या म्हणजे एक दोन तीन चार पाचपासून आहेत, पण त्यामध्ये शून्य इथून त्या पूर्ण संख्यांच्या समूहाला सुरुवात होते, शून्यापासून पुढे अगणित. तसंच पूर्णांक संख्यांचा समूह म्हणजे आपली जी नंबर लाईन आहे, रेषा संख्या, ती जसे शून्य हा त्यांच्यामध्ये असतो आणि उजव्या बाजूला सगळ्या धनसंख्या असतात आणि डाव्या बाजूला सगळ्या ऋणसंख्या असतात. जसं शून्य आणि त्याच्या उजव्या बाजूला एक दोन तीन चार पाच असे पुढे असंख्य आणि डाव्या बाजूला वजा एक वजा दोन वजा तीन अशा असंख्य. आता शून्य छेद शून्येतर पूर्ण पूर्णांक संख्या बरोबर शून्य किंवा कोणतीही पूर्णांक संख्या आणि छेद शून्य हा भागाकार निश्चित करता येत नाही, त्यामुळे ही राशी काय होते, अर्थहीन होते, म्हणजे ही राशी गणल्या जात नाही. <coughs> कारण ज्याचा शून्य छेद असतो ती संख्या शून्यच होणार आहे वरती. त्यानंतर दोन पूर्णांक संख्यांच्या भागाकाराने एक परिमेय संख्या तयार होते, मात्र छेदातील पूर्णांक शून्येतर असला पाहिजे. म्हणजे शून्येतर म्हणजे शून्य नसला पाहिजे तो. सर्व पूर्णांक संख्या परिमेय संख्यांच्या समूहात सामावलेल्या असतात. आता हे आपण उजळणी का करतोय, तर आपल्याला पुढे जी उदाहरणं सोडवायची आहेत त्यासाठी आपल्याला ह्याचा उपयोग होणार आहे. परिमेय संख्यांचा छेद नेहमी धनपूर्णांक रूपात लिहितात. ज्या दोन परिमेय संख्यांची बेरीज शून्य येते त्यांना एकमेकींच्या बेरीज व्यस्त किंवा विरुद्ध संख्या म्हणतात. ज्या दोन परिमेय संख्यांचा गुणाकार एक येतो त्यांना एकमेकींच्या गुणाकार व्यस्त संख्या म्हणतात. आणि कोणत्याही परिमेय संख्येस शून्येतर परिमेय संख्येने भागले असता भागाकार परिमेय संख्याच येते.
कोणत्याही शून्येतर परिमेय संख्यास त्याच संख्येने भागले असता भागाकार एक येतो. सर्वात मोठी परिमेय संख्या सांगता येत नाही. सर्वात लहान परिमेय संख्या सांगता येत नाही. संख्या रेषेवरून कोणतीही परिमेय संख्या डावीकडील परिमेय संख्येपेक्षा मोठी तर उजवीकडील परिमेय संख्येपेक्षा लहान असते. कोणतीही ऋण परिमेय संख्या शून्यच्या डावीकडे असते म्हणून ती शून्यपेक्षा लहान असते. दोन धन परिमेय संख्यांचा छेद समान असेल तर ज्या परिमेय संख्येचा अंश मोठा ती परिमेय संख्या मोठी असते. इथे उदाहरण बघा, सात छेद बारा पेक्षा मोठा आहे, म्हणजे सात छेद बारा मोठा आहे कुणापेक्षा? चार छेद बारापेक्षा. आणि चार छेद बारा मोठा आहे कुणापेक्षा? दोन छेद बारापेक्षा. कारण इथे अंश <clears throat> जो आहे तो मोठा आहे आणि छेद काय आहे? समान आहे प्रत्येक परिमेय संख्येचा. परिमेय संख्यांचे छेद समान नसल्यास त्यांचे छेद समान करून त्यांच्यातील लहान मोठा मोठेपणा ठरवता येतो. कोणत्याही परिमेय संख्येत शून्य मिळवले किंवा वजा केले तर तीच परिमेय संख्या येते. कोणत्याही दोन परिमेय संख्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार व भागाकार परिमेय संख्याच येते. दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान अनंत परिमेय संख्या असतात. ऋण परिमेय संख्यांचे छेद समान असतील तर पुढीलप्रमाणे असमानता दाखवता येते. छेद समान आहेत बघा इथे ह्या ऋण परिमेय संख्यांचे आणि त्यांच्यामधली असमानता दाखवता येते बघा की मोठा मग ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा कोणता आहे? वजा तीन छेद पाच. त्याच्यापेक्षा लहान कोणता आहे? वजा चार छेद पाच. आणि त्यापेक्षा लहान कोणता आहे? वजा आठ छेद पाच.